नमस्कार. Sant Swami Maza Sangati या आपल्या चॅनलमध्ये मी विलास गावरसकर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आपले सबस्क्रायबर एक अजय म्हणून, त्या अजय यांचा एक स्वामी समर्थांचा अनुभव मी आपल्यासमोर शेअर करणार आहे. तो अनुभव शेअर करण्यापूर्वी मला आपले सगळे जे सबस्क्रायबर जे व्यक्त होतात त्यांचं विशेष कौतुक करायचं आहे, विशेष अभिनंदन करायचं आहे. कारण ते व्यक्त होतात, स्वतःहून पुढाकार घेतात, त्यांची समस्या किंवा त्यांचं जे काही म्हणणं आहे ते एका वेगळ्या पद्धतीतून, कधी कवितेतून, कधी लेखामधून असं मांडतात आणि त्यामुळे विचारांची देवाणघेवाण होते आणि साहजिकच आपल्याला खूप काही गोष्टी शिकायला मिळतात. हे व्यक्त होणं किंवा संवाद खरं तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे. काही लोक याला कला म्हणतात, काही लोक याला फार मोठी शैली असंही म्हणतात, पण मला असं वाटतं की स्वभाव हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. काही लोकांचा संवाद साधणं हा एक स्वभाव असतो किंवा संस्कार असतो. त्यामुळे खूपशा गोष्टी सोप्या होतात, सुलभ होतात आणि साहजिकच विचारांच्या देवाणघेवाणीला मार्ग खुला होतो. अगदी विल्यम वर्ड्सवर्थ यांनीसुद्धा म्हटलेलं आहे, poetry is the spontaneous overflow of feelings, it takes its origin from emotion recollected in tranquillity. अगदी गीतकार शैलेंद्र यांनासुद्धा हेच म्हणायचे होते, दिल की गिरह खोल दो, चुप ना बैठो कोई गीत गाओ, महफिल में है कौन अजनबी मेरे पास आओ. याचा अर्थ असा आहे की तुम्ही व्यक्त व्हा, मोकळेपणाने बोला, तुम्ही संवाद साधा. कधी कुठल्याही फॉर्ममधून तुम्ही लिहून बोला, व्यक्त करा, वक्तृत्वातून बोला किंवा तुम्हाला जे माध्यम जवळचं वाटत असेल, कधी संगीतातून, कधी गाण्यांमधून किंवा कशातूनही, पण व्यक्त होणं हे महत्त्वाचं आहे. मनातली कवाडं सगळी खुली करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. असो, तर मिलिंद यांचं म्हणणं असं होतं, सॉरी अजय यांचं म्हणणं असं होतं की त्यांना या सगळ्या गोष्टींवरचा विश्वास खूप उडालेला होता. गेले काही महिने ते संपर्कामध्ये आहेत आणि त्यांचं एक म्हणणं मला कायम असतं, तुम्ही नामस्मरण करा असं म्हणता, तुम्ही एक swamicharitra वाचा किंवा काही स्तोत्र आहेत ते त्यांचं पठण करा असं तुम्ही म्हणता, पण माझ्या आयुष्यामध्ये मला कुठलाही अनुभव आला नाही आणि मला असं वाटतं की तोपर्यंत हे सगळ्याच भाकडकथा आहेत असं मला वाटतं. ठीक आहे, मी कुणाला दुखावत नाही किंवा कुणाचं मी अंडर एस्टिमेट करत नाही, कुणाचं म्हणणं चुकीचं आहे असंही माझं म्हणणं नाही, पण माझ्या आयुष्यात तसं काही घडलं नव्हतं, त्यामुळे मला काही कळत नाही की याच्यात नेमकं तथ्य किती आहे, का उगीचच मार्केटमध्ये सगळे लोकं म्हणतायत म्हणून आपण ते करायचं. खरं सांगू का, त्यांच्या प्रश्नाने मी खूप अंतर्मुख झालो, कारण हा प्रश्न फक्त अजय यांचाच आहे असं नाही आहे, तर तुम्हा आम्हा सगळ्यांचा हा प्रश्न आहे. आणि अगदी मी पण माझ्या सुरुवातीच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे की मला स्वतःलासुद्धा या गोष्टी थोड्या आश्चर्यकारक वाटत होत्या. ज्योतिषी सगळे झाले, वास्तुतज्ञ सगळे झाले, बाकी सगळ्या गोष्टी झाल्या, तोडगे, उपाय या सगळ्या गोष्टी झाल्या, पण आता स्वामी वेगळं काय करणार असं मलाही ते वाटत होतं.
पण एक सांगतो ना की कुठल्याही गोष्टीची योग्य वेळ यावी लागते आणि गुरूंचं नेटवर्किंग काय असतं, गुरूंची सगळी रचना कशी असते, गुरु कनेक्टिव्हिटी कसं हे करतात. आज आपण मोबाईल आणि या सगळ्या गोष्टींबद्दल बोलतोय, पण गुरूंचं नेटवर्किंग हे इतकं प्रचंड अफलातून आहे. या गोष्टी मी अनुभव घेत घेत शिकलो. पण आता त्यांच्या प्रश्नाला मी हेच सांगितलं त्यांना की तुम्ही चालू ठेवा, कुठल्या ना कुठल्या तरी रूपामध्ये कधी ना कधीतरी तुम्हाला अनुभव नक्की येईल. त्यांचे जॉबचे खूप प्रॉब्लेम होत होते, त्यांना म्हणावं तसं यश मिळत नव्हतं, कौटुंबिक पातळीवरती पण अशांतता होती आणि अशा बऱ्याच गोष्टी होत्या की ते स्ट्रगल करत होते. कधी कधी आत्महत्येचा विचार त्यांच्या मनामध्ये आले आणि मग त्यांनी मला आठवतं एकदा रात्री 11:30ला मला फोन केला होता आणि सांगितलं की आता फक्त एकच आशा आहे, तुम्ही म्हणताय म्हणून मी एक आठवडाभर फक्त स्वामींचं नाव घेतो, तुम्ही म्हणताय तसं स्वामी चमत्कार करतात, जादू करतात, स्वामी 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत तुमची परीक्षा बघतात, पण तुमचे 12 वाजू देत नाहीत. तर आता ती वेळ आलेली आहे, तर मी उद्या तुम्ही सांगताय तसं मठात जातो आणि बघूयात काय होतंय ते परिणाम. म्हटलं तुम्ही नक्की जा, तुम्ही परत परत जाल. आणि मी जसं मागे म्हटलं होतं, जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही मठात जायची पण गरज नाही. जर तुम्हाला जिथे इंटरव्ह्यूज आहेत किंवा जिथे तुमचं नोकरीचं महत्त्वाचं काम आहे, प्रेझेंटेशन्स आहेत, आणखीन जे काही आहे त्याच्यात तुम्ही वेळ घालवलात तरी चालेल, मठातच तुम्ही गेला पाहिजेत असंही काही नाही आहे. बघा स्वामी नक्की काही ना काहीतरी योजना करतील. हे मी म्हटलं खरं, पण नंतर मलाही थोडंसं असं वाटत होतं की नाही, त्यांचं आपण दिशाभूल तर करत नाही होत ना. आणि स्वामींचं नामस्मरण हे खरंच मी स्वतः अनुभव घेतलेले आहेत आणि चॅनलमध्ये अनेक अनुभव मी शेअर केलेले आहेत, त्यामुळे हे अनुभवांती मी सांगत होतो, त्यामुळे त्यात नक्की तथ्य आहे. मनाच्या एका कोपऱ्यात मला 100% वाटत होतं की स्वामी नक्की लक्ष देतील, काहीतरी कुठेतरी चांगलं घडेल, नक्की घडेल. फक्त आता ते कशा प्रकारे ते करतात ते जास्त महत्त्वाचं आहे. बाकी त्यांचा स्वभाव, त्यांची मानसिकता, त्यांचं कर्म, त्यांचं बाकीचं वागणं, त्यांचं कौटुंबिक वातावरण कसं आहे, या अशा गोष्टी खूप काही मॅटर करत होत्या. पण ठीक आहे, म्हणजे मी प्रार्थना सुरू केल्या आणि साधारण 10-12 दिवसानंतर त्यांचा मला फोन आला आणि ते म्हणाले की माझ्या डोळ्यात आता पाणी येत आहे असं म्हणाले ते, आणि स्वामींनी खरंच चमत्कार केला. मी रिक्षातून मठामध्ये जायचा विचार करत होतो आणि मनात हेच होतं की स्वामी आता काय करणार, सगळे उपाय थकले, माझं नशीब असं आहे, माझं नशीब तसं आहे, मला अपयश येतं आहे सगळ्याच बाबतीमध्ये आणि बघूयात आता काहीतरी हे करतोय म्हणून. तर त्या रिक्षामध्ये स्वामींचा फोटो होता आणि तो रिक्षावाला म्हणाला की या मठात जायचं आहे, मला पण खूप दिवसात मठात जायचं होतं पण मला वेळ मिळाला नव्हता, मला तिथलं भाडंच येत नव्हतं, आज तुमच्या निमित्ताने मला तिथे जायला मिळतं हे मला खूप आनंदाची गोष्ट वाटते.
तर ते अजय म्हणाले की ठीक आहे, पण तुला का असा अनुभव येतोय? तू रिक्षा चालवतोयस, तर तुला काही अनुभव आलाय स्वामींचा? तर म्हटलं प्रचंड अनुभव आलेले आहेत आणि मी आज जो काही हाती काही धड आहे आणि मी रिक्षा चालवतोय, कुटुंबाचा माझ्या चरितार्थ चालवतोय, तो स्वामींच्याच कृपेने. मग त्यांनी स्वामींचे काहीतरी अनुभव सांगितले. हे अगदी त्रयस्थपणाने ते अजय ऐकत होते. त्यांना असं वाटत होतं की ठीक आहे, सगळेच लोकं सांगतात चमत्कारिक अनुभव, पण जोपर्यंत मला आता लक्षात येत नाही तोपर्यंत मी काय करणार. ते मठामध्ये गेले. रिक्षावाल्याने त्याचे पैसे घेतले नाहीत. रिक्षावाला म्हणाला, मला खूप दिवसापासून जायची इच्छा होती, पण मला भाडं काही ऐकायला मिळत नव्हतं. आज तुमच्या निमित्ताने मला इथे यायची संधी मिळाली. मी तुमच्याकडनं भाड्याचे पैसे घेणार नाही, पण मी तुम्हाला एकच सांगतो, तुमच्या चेहऱ्यावरून स्पष्टपणे नाराजी दिसते. तुम्ही चिडलेला आहात स्वतःवरती, नशिबावरती, आणि एकूणच काही होत नाही म्हणून तुम्हाला असं वाटतंय. पण विश्वास ठेवा, स्वामी तुम्हाला नाराज करणार नाहीत. ठीक आहे, काही हरकत नाही, असं म्हणून ते मठात गेले खरे, पाया पडले, दर्शन घेतलं, नामस्मरण केलं, तिथे शांतपणे बसले, घरी आले. घरी आल्यानंतर त्यांना मोबाईलमध्ये एक नोटिफिकेशन मिळालं की एका ठिकाणी इंटरव्ह्यूला बोलावलेलं आहे. आणि ठीक आहे, ते अगदी त्रयस्थपणाने, कारण आता कोणत्याही गोष्ट आता एक्साईट व्हायच्या आपण याच्यात नसतो, म्हणजे ते तो सुरुवातीचा काळ असतो, आपण खूप एक्साईट होतो, मग चार लोकांना सांगतो. पण आता त्या स्टेजला गेल्यानंतर आपला स्वतःवरही विश्वास बसत नाही की सगळं होतंय की नाही. म्हणजे इंटरव्ह्यू देईपर्यंतसुद्धा आपल्याला खात्री नसते की मी खरंच त्या फेजमध्ये आहे. आणि तिथे गेल्यानंतर कळलं की त्यांचेच दोन मित्र तिथे होते, त्या कंपनीमध्ये होते. त्यांना खूप बरं वाटलं. आणि मग त्यांनी सांगितलं की अरे ठीक आहे, एक ओळखीचा आहेस तू, मी तुझा बायोडाटा फार पूर्वीच बघितला होता, पण इथे वॅकन्सी होत नव्हती, पण अनायसे आता संधी मिळाली म्हणून मी बॉसला लगेच सांगितलं की माझा रेफरन्स आहे आणि तुम्ही याचा विचार नक्की करू शकता, कारण तो खूप प्रामाणिक आहे, डेडिकेटेड आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने तो काम करू शकतो, त्यामुळे आपण त्याचा विचार करायला हरकत नाही. एक फॉर्मॅलिटी म्हणून आपण इंटरव्ह्यू घेऊ, तुला ऑफर लेटर वगैरे लगेच मिळेल आणि जॉईन कधी करायचं ते तू सांग. झालं. तिथून पुढे गोष्टींना तशी सुरुवात झाली आणि मनासारख्या गोष्टी होत होत्या. मग शेवटी काय होतं की मुलांचं करिअर हा खूप महत्त्वाचा भाग असतो. त्यांना मनासारखं काम मिळालं किंवा एखादी नोकरी मिळाली की साहजिकच घरातही आनंद होतो. तसं त्यांच्या बाबतीत झालं आणि त्यांना थोडंसं असं वाटायला लागलं की आपले विचार यांच्यामध्ये खूप ताकद आहे. म्हणजे स्वामींना आपण चमत्कारिक पुरुषाच्या यादीमध्ये बसवायचं की नाही हा एक वेगळा मुद्दा झाला, पण तुमचं मानसिकता जर असेल ना, अढळ श्रद्धा जर तुमची असेल, जसं मी तर सांगतच होतो, पण त्याबरोबर त्या रिक्षावाल्यांनी पण जे सांगितलं की तो एक मोटिवेटिंग फॅक्टर होता त्यांच्यासाठी की कुठेतरी एक श्रद्धा आहे, कुणीतरी आहे माझ्या पाठीशी.
काहीतरी शक्ती आहे, मग तुम्ही त्याला कुठल्याही फॉर्ममध्ये बघा, ते माझी काळजी घेईल. आता मला काय करायचं आहे, मला फक्त विचार करायचा आहे, सकारात्मक विचार करायचा आहे आणि मला जे काम आहे ते काम माझं करायचं आहे. इतक्या त्रस्तपणे मला करायचं आहे की काम झालं तरीसुद्धा त्यांची इच्छा आहे, काम नाही झालं तरीसुद्धा ते माझंच काहीतरी चांगलं त्यामध्ये होणार असेल, ही स्वामींची इच्छा आहे किंवा गुरूंची इच्छा आहे. इतका विश्वास हा गुरूंच्या प्रती आपल्याला असला पाहिजे. आणि मग त्यांना असं वाटलं की चला ठीक आहे, हे खरंच सांगतात ते अगदीच खरं आहे की आपली मानसिकता आपली बदलली पाहिजे. आणि म्हणून मग त्यांनी मला लिहून सगळ्यांसाठी एक असा निरोप दिला होता की जे काही प्रश्न येतात आयुष्यामध्ये किंवा चढउतार असतात तो तर आयुष्याचा भाग असतो, त्याला आपण बदलवू शकत नाही. पण आपण वाममार्गाला जात नाही, आपल्या गुरूंच्या ठिकाणी आपण अर्पण केल्यामुळे स्वतःला आपण कुठल्याही व्यसनांच्या मागे जात नाही आणि ज्या पद्धतीने आपलं काम होतं, आपले हितशत्रू बाजूला राहतात, आपल्यावरती आपल्याला अंडर एस्टिमेट करणारे लोक हे बाजूला राहतात आणि आपल्याला नवीन एक ऊर्जा मिळते. त्यामुळे बहुतेक गोष्टी ह्या आपल्या स्वभावाच्या आहेत, आपल्या मानसिकतेच्या आहेत. जर श्रद्धा असेल ना तर मग ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू व्हायला लागतात. म्हणून श्रद्धा ठेवली पाहिजे. मग त्यांना रिकलेक्ट व्हायला लागलं की जे सगळे लोकं सांगतात की आम्ही गुरूंना अर्पण केलेलं आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे. बहुतेक वेळेला ते असं म्हणतात की आपल्यामध्ये खूप दांभिकपणा असतो. म्हणजे आपण म्हणतो असं की आम्ही मठात जातो, आम्ही गुरुवार करतो, आम्ही खूप काही करतो, आम्ही उपास तपास करतो, आमच्याकडे कुलाचार होतात, कुलधर्म पाळले जातात, पण इंटेन्शन्स, आपलं मन हे दुसऱ्यांबद्दल चांगलं असतंच असं नाही. बऱ्याचदा असूया असते, बऱ्याचदा हेवेदावे असतात, बऱ्याचदा आपण राजकारण खेळतो, बऱ्याचदा आपण दुसऱ्यांना नावं ठेवतो, त्यांची निंदा नालस्ती करतो आणि अध्यात्माच्या या पॅरामीटर्समध्ये हे कुठेही बसत नाही. एखाद्याची निंदा नालस्ती करणं, कुणाला अंडर एस्टिमेट करणं, कुणाच्या परिस्थितीचा गैरफायदा घेणं किंवा कुणाच्या परिस्थितीवरती हसणं, स्वतःला खूप जास्त शहाणं समजणं, आढ्यता निर्माण होणं, अहंकार म्हणजे हे जे सगळं आहे ते माझ्यामुळे झालेलं आहे, ह्या गोष्टी विकार, विंचू चावला जसं म्हणतात ना, महाराजांनी खूप छान सांगितले, नाथ महाराजांनी, विंचू चावला विंचू चावला. हा विंचू म्हणजे कसला विंचू आहे तर अहंकाराचा आहे. तर तो जर आपण सोडून दिला तर मग बाकी अध्यात्मामध्ये आपली खूप चांगली प्रगती होऊ शकते आणि आपलं आयुष्य खूप चांगलं होऊ शकतं. पैसा कमवणं वाईट नाही, चांगल्या पोझिशनला जाणं वाईट नाही, चांगलं पोझिशन, चांगलं बाकी सगळ्या गोष्टी मिळवणं, मटेरियलिस्टिक गोष्टी ह्या पण काही वाईट नाही. त्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात जर तुमची श्रद्धा असेल आणि जर तुम्ही सकारात्मक पद्धतीने विचार केला तर. आता अजय हे खूप म्हणजे काय म्हणतात, पु ल देशपांड्यांच्या भाषेत सांगायचं तर सकाराम गटणेचं आयुष्य मार्गाला लागलं, त्याच्या आयुष्यातला जीवनसत्वाचा तो एक बोळा निघाला आणि पाणी वाहतं झालं, तसं थोडंसं म्हणता येईल की <clears throat> त्यांच्या आयुष्यामध्ये जो काही अडथळा होता विचारांचा, नकारात्मकतेचा आणि एक श्रद्धा नसल्यामुळे बऱ्याचदा असं होतं की आपण भरकटत जातो. आपल्याला कशालाच काही कळत नाही की काय चाललं आणि काय नाही, आपलं काही होणार नाही असं स्टॅम्पिंग करून आपण स्वतःच मोकळे होतो. आणि ज्यावेळेस आपण स्वतः ठरवतो की माझ्या बाबतीत काही चांगलं होऊ शकत नाही, त्यावेळेस मग जगातला कुठलाच गुरु तुम्हाला बदलवू शकत नाही. त्यामुळे आधी स्वतःच्या मनावरती संस्कार करणं महत्त्वाचं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की तोडगे आणि उपाय हे कशामुळे असतात, कारण माणसाला कमीत कमी काळामध्ये, कमीत कमी श्रमामध्ये आपल्याला झटपट पाहिजे असतं. ऑनलाईन लॉटरी पटकन पैसे जिंका, ॲप्स वेगवेगळे आहेत, ते तुम्हाला ऑनलाईन पैसा मिळवून देतील. त्याच्यामागे आपण पटकन धावतो कारण आपल्याला सगळं विनासायास पाहिजे असतं. त्यासाठी श्रम घेण्याची तयारी नसते, ती जी प्रोसेस आहे ती एन्जॉय करायची नसते आपल्याला, आणि म्हणून आपल्याला शॉर्टकट्स वापरावे लागतात. देवावरचा विश्वास वगैरे आपला म्हणून नसतो. पण स्वामी नेहमीच म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. याचा अर्थ तुला कर्म केलं पाहिजे, त्याच्यामध्ये शॉर्टकट वापरून चालणार नाही. असो, पुन्हा नवीन अनुभवांसह नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.